कथा श्यामचीआई, लेखक सानेगुरुजी, प्रकरण चौथं, पुण्यात्मा यशवंत. ते पावसाळ्याचे दिवस होते. कोकणातील पाऊस, मुसळधार पाऊस पडत होता. म्हणून डोक्यावर इरलं घेऊन मी व दादा शाळेत गेलो. माझा धाकटा भाऊ यशवंत आजारी होता म्हणून तो आला नाही. त्याचं पोट दुखत होतं. आम्ही शाळेत गेल्यावर यशवंताचं दुखणं वाढलं. त्याचं पोट फुगू लागलं. त्याला शौचाला किंवा लघवीला होईना. खेड्यात त्यावेळी कुठले आले डॉक्टर? घरगुती उपाय चालू होते. यशवंतासारखी माझी व दादाची आठवण काढू लागला. म्हणून आमचा गडी गोविंदा आम्हाला बोलवायला शाळेत आला. आम्ही लगेच घरी गेलो. आम्ही घरी गेलो तो कितीतरी गर्दी. त्यात एक वैद्य होते. माझा भाऊ पोटदुखीने जमिनीवर गडबडा लोळत होता. एका बाजूला त्याचं पोट दुखत होतं, दुसऱ्या बाजूला त्याला खूप तहान लागण्यानं तो सारखं पाणी मागत होता. पण वैद्यांनी त्याला पाणी देण्यास मनाई केली होती. म्हणून यशवंताला लोळत तांब्याशी जाई व पाणी पिण्याचा प्रयत्न करी. लोक त्याला धरून ठेवत. त्याची ही स्थिती पाहून सारांच्या हृदयात कालवा कालवा होत होती. त्यावेळी यशवंत 6 वर्षाचा असेल. आदल्या दिवशी त्यानं अंगणात वाळत घातलेली चण्याची डाळ चोरून खाल्ली म्हणून असं झालं अशी आजी म्हणाली. तेव्हा यशवंता रडकुंडीच येऊन म्हणाला, आजी मी नाही खाल्ली, उलट शेळीने उडवलेली डाळ मी सारखी केली ग. हा प्रसंग आठवून आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं यशवंताचं डोकं मांडीवर घेतलं. त्याचा सुकलेला चेहरा कुरवाळला. प्रेमानं त्याला मुका घेतला. आईचं भावावरचं प्रेम पाहून मी रडू लागलो. थोडा वेळ गेला. घरगुती उपाय चालूच होते, पण त्याचा उपयोग न होऊन काही वेळातच यशवंतानं आईच्या मांडीवर राम म्हटला. त्या साऱ्यांचा दुःखाचा बांध फुटला. सारीच रडू लागलो. त्यातही आई पदरांना डोळं पुसून म्हणाली, आज एकादशी आहे. एकादशीला जाणारी माणसं पुण्यवान असतात. यशवंता पुण्यात्मा झाला. असे पुण्यात्मे मरणानंतर आकाशात तारे होतात असं वडील नेहमी म्हणत. म्हणून त्यानंतर रोज रात्री आम्ही मुलं आकाशाकडे पाहून यशवंताचा तो असेल म्हणत एकमेकांना दाखवत असू.